नमस्कार, मी Yogita Mokde नवी दृष्टीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि खरंच मी खूप आभारी आहे तुमची की केवळ लाईक्स, कमेंट्स आणि शेअरच इतकंच नाही, पण जेव्हा तुमचे मला स्वतःहून कॉल येतात किंवा तुमचे मेसेजेस येतात की मॅम प्लीज तुम्ही या विषयावर बोला ना, की माझा हा हा प्रॉब्लेम आहे, खरंच म्हणजे फार आनंदही होतो आणि एक नवीन उभारणी मिळते माझ्या लेखणीला की मी तुमच्यासाठी काहीतरी करावं आणि काहीतरी लिहावं. त्यासाठी तुमचे फार फार आभार. आणि नवी दृष्टीचा हाच एक महत्त्वाचा उद्देश आहे की माझ्या दोन शब्दांनी म्हणजे जीवनामध्ये कुणा एकाही व्यक्तीवर जर त्या गोष्टीचा काही परिणाम झाला तर नवी दृष्टीचे सार्थक झाले असे मी म्हणेल आणि त्यासाठी खूप खूप धन्यवाद. <clears throat> आजचा विषय आहे कलियुग आहे भावनांना आवरा. अत्यंत महत्त्वाचा आणि नाजूक असा विषय आहे. सत्य पण कलियुगातलं कटू आहे. माझ्याप्रमाणे तुम्हालाही अनुभव आलाच असेल. अपवाद मात्र सगळीकडेच असतात, त्यामुळे कुणीही वाईट मानून घेऊ नका. विशेषतः भावनिक लोकांसाठी आज खरा हा त्यांच्यासाठी विषय आहे. खूप निरागस, प्रेमळ, मनाने पवित्र, स्वच्छ किंवा अत्यंत हळव्या मनाचे असलेले लोक यांसाठी हा प्रसंग झालेला हा आढळून येतो मोस्टली. मान्य आहे, कटू आहे, मात्र सत्यही तितकाच. बघा कसं आहे ना, उन्मत्त, श्रीमंत, त्याला काय म्हणता येईल आहे, एकदम रुबाबी, गर्विष्ठ, ताकदवान, ज्यांच्याजवळ बराच काही असा रुबाब बसलेला किंवा एखादी ताकद असलेली किंवा एखादं काय म्हणता येईल कुणाला दाबण्याची जी प्रवृत्ती असते, अशा बंधनात अडकलेले जे काही लोक आहेत ते भावनांचा खेळखंडोबा करताना दिसतात. मात्र याचा परिणाम या भावनिक लोकांवर झालेला दिसून येतो. आणि जेव्हा अशा लोकांशी जेव्हा आपला संपर्क येतो त्यावेळेला या भावनेतून किंवा तुमच्यासोबत घडलेल्या घटनांमधून बाहेर येणं फार कठीण आणि गरजेचंही आहे. त्यामुळे अशा लोकांसाठी थोडा छोटासा एक सल्ला आहे की कामापुरते बोला, सीमित संबंध ठेवा. जिथे कुठेही जरासा तुम्हाला दुरावा जाणवला नक्की तिथे दूर व्हा. जिथे मान आहे, सन्मान आहे अशा ठिकाणीच जा. ज्या तिथे तुमच्या शब्दाला किंमत आहे तिथे शब्द वापरा. शक्यतोवर बोलू नका, शांत राहा, म्हणजे पाहण्याची भूमिका करा <clears throat> आणि स्वतःच्या आत्मसन्मानाला जपा. याचा अर्थ असा मुळीच नाही की तुम्ही कुणाशीही संबंध ठेवायचे नाहीत, सर्वांसोबत राहा, मात्र त्याच्या सीमा ह्या कुणासोबत आणि कितपत ठेवायच्या हे नक्की मात्र ठेवा. हा संदेश त्या भावनिक लोकांसाठी आहे ज्यांनी संबंध जपले पण नेहमीच हरवले.
हरवले म्हणजे स्वतःचं स्वपण हरवलं आणि नेहमी त्या नात्यांमध्ये हरले. ज्यांच्यासोबत घडलं आहे ते आपल्याशी स्वतःशी रिलेट करू शकत असाल आहेत. आजचा हा विषय एका विद्यार्थ्याकडून आलेल्या विनंतीवर तयार करण्यात आलेला आहे आणि बेटा, तुला तुझ्या याचं उत्तर नक्कीच मिळालं असेल असं मी म्हणते आणि आज आपण इथेच थांबूया. खूप खूप धन्यवाद.